नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर पहिल्यांदा पंतप्रधान PM किसान सन्मान निधीचा शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयाचा हप्ता भेटायचा. त्यातच महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 6,000 रुपये देण्याची घोषणा केली. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 5 हप्ते जमा करण्यात आलेले आहे. आता प्रतीक्षा आहे ती नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्याची. त्यातच आता आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता आता येत्या फेब्रुवारीमध्ये 27 ते 28 तारखेच्या दरम्यान जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी अधिकृत घोषणा शासनाकडून करण्यात आलेली नाही. तर शेतकरी बांधवांनो, लक्षात असू द्या, जे शेतकरी PM किसान योजनेचा लाभ उचलत आहेत त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता दिला जाणार आहे. कारण की PM किसान योजनेची हे संबंधित जे शेतकरी आहेत तेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेसाठी पात्र आहेत. तर त्यांनी PM किसान योजनेला आधी स्टेटस जाणून घ्यायचं आहे. जर त्या ठिकाणी तुमचं सर्व काही ओके असेल स्टेटसमध्ये तर तुम्हाला पुन्हा नमो शेतकरी महासन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं बेनिफिट स्टेटस पाहायचं आहे. त्या ठिकाणी जर तुमचं नाव वगैरे पूर्ण काही दाखवत असेल आणि तुम्ही याच्यासाठी पात्र असाल तर नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2,000 रुपये आणि PM किसान योजनेचे 2,000 रुपये असे 4,000 रुपये प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती फेब्रुवारीमध्ये पडणार असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.